आता आहे ना ह्याचे ना बघतेच मी, पण काय करू, मला तर काही समजेना, डोकंच चालत नाही माझं. इथं बाबूराव अण्णाचं घर आहे, त्यांच्याकडूनच काहीतरी सोल्युशन घेते. हाय हाय बसेल इडच. काय करते अण्णा?
काय नाही, काय झालं, काय लय लांब?
काय चाललं, कसे बरं आहे का?
लय दिवसाने आली म्हणलं.
हा मग आता सारखं काही ना काही चालूच असतं, कॉलेज असतं काही पण.
हा का?
हा.
काय बसले उन्हाचं, लय ऊन पडू राहिलं.
हा.
पाऊस आहे ना.
अच्छा, काकून त्या कुठे गेल्या?
ते गेला राहणार मध्ये, सोयाबीन निंदायचं काम चालू आहे ना.
हा का, मग आता घरी कोण नाही का?
नाही नाही, एकटाच आहे.
हा ना, आजी ते पण गेले सगळे.
आजींच्या याला का गावाला गेला त्या भाऊन ते हं.
हा. हा का, ऐका ना, मला एक बोलायचं होतं, पण तुम्ही चिडणार तर नाही ना अण्णा?
काय? काय? नाही हो, चिडायचं काय विषय, तो काय प्रॉब्लेम सांग.
आता तुम्हाला माहिती आहे, म्हणजे मला गावामध्ये असं कोणी समजून सांगत पण नाही आणि मी कधी कोणाला विचारत पण नाही, मला गरजच नाही पडत कधी कोणाला विचारायची.
हा. बर. हा हा.
जे काही असल्या माझ्या मनातल्या गोष्टी ते सगळ्या मी तुम्हाला सांगते, बरोबर आहे का नाही?
हा ते बरोबर आहे, हो मग.
पण मग आता तुम्हाला तर माहिती आहे, ते विशाल होता नाही का?
विशाल?
हम्म.
हा तो.
कांगण्याचा पोरगा.
हा ते इटल्याचा, हा काळाचा.
हम्म.
हा मग काय झालं?
तर मग आता तो एवढे दिवस माझ्यासोबत बोलत होता, चालत होता, हे तुम्हाला पण माहिती आहे नाही का? सगळं
हा ते माहिती होतं. पण एवढं तुम्ही जवळ, लय जवळ आलते का तुम्ही?
तुमच्या कानावर तर आलीच असेल. लय जवळ म्हणजे अतिच जवळ आलो होतो, सगळ्या गोष्टी झाल्या आमच्या, लग्नाची बोली झाली, सगळं झालं, आम्ही एकमेकांसोबत लग्न करू असं तसं. त्याने मला प्रत्येक गोष्टीत असं प्रॉमिस वगैरे केलं.
हा.
आणि आता म्हणजे थोडं आमचं झालं होतं, आता एक्स वाय झेड भांडण होतच असतं कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून नाही का?
अहो नवरा बायकोची वाट तर लग्न होईल तर तर तुमचं तर लव आहे म्हणते, तुमचं काय?
हम्म. त्याने डायरेक्ट मला असं असं झट करून टाकलं ना, का विषयच नाही.
हा.
तो डायरेक्ट म्हणतोय की मला तुझ्यासोबत लग्नच करायचं नाही म्हणे, नाही म्हणे मला राहायचंच नाही तुझ्यासोबत, आणि माझ्या काही ना काही चुका काढतो, तू कशी आहे काय आहे असं तसं. मी इथून मागं मी त्याला दिसले नाही का मी कशी आहे काय आहे.
मग याच्या डोळ्या का बात बाजूला लागतो?
आणि मग
हा, कमी कशी आहे का नालायक आहे का चांगली आहे, बरोबर आहे की नाही? याला तोवर त्याचा फायदा कळाला तोवर. हा.
मग तेच झालंय ना आता.
किती वर्ष होता करत तो सांगत तो?
साडेतीन वर्ष आले ना.
बाबा बाबा बाबा, लयच मजा केली असेल त्याला मग. हा
आता सगळं म्हणजे तीन वर्ष मी त्याला गोड लागले, आणि जर थोड्याफार गोष्टी काही वाकडे तिकडे व्हायला लागल्या किंवा कोणी काही कानं बिनं भरवले तर आता मी त्याला टोचायला लागले.
हा हा हा.
तो डायरेक्ट म्हणतो तू माझ्याजवळ उभं पण राहायचं नाही आणि मला तुझ्याशी काही संबंध ठेवायचा नाही बाई, तू तुझ्या रस्त्यानी मी माझ्या रस्त्यानी.
हे बघ तुला सांगू काय झालं, त्याची वेळ निघून गेली.
हम्म.
त्याच्या त्यावर वेळ वातारा तोवर त्यानं तुला लावून धरलं विषय. आणि काय राहते, लोक आहे ना कान भरणार जास्त राहते.
हा.
ते कोणीतरी त्याचे कान भरले असेल आणि त्यानं तो तिटकारा केला, तुला साईडला केलं त्यानं.
पण मग आता याच्यावर काय करू मी? कारण की मी आता सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे का तो माझा होणारा नवरा आहे, असं आहे तसं आहे, सगळ्या गावात सांगितलंय मी, सगळ्यांना माहिती झालंय आता.
हां हां. हम्म. मग तो जग जाहीरच केलं बा.
म्हणजे डायरेक्ट माझी चव गेली ना हो पूर्ण.
आता पर्याय असा आहे, तुला एक सांगू काय जेल, आता तो काहीच नाही करायचं, फक्त जाय जायचं पोलीस स्टेशनला जायचं.
हम्म.
काही फोटो बिटो आहे का जावायला त्याच्याकडे?
हा मग फोटो आहे ना मोबाईल मध्ये.
आहे ना? हा मग काय कर, पोलीस स्टेशनला जाय, त्याच्यावर आर हा एफ आय आर नोंदवून दे.
हम्म. पण पोलिसांना कसं काय सांगू मी? त्याच्यामध्ये माझी पण चव जाते ना हो.
हा मग नाही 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 चवचं काय त्याच्या चवाला? आज तुला सांगत दोन का तीन वर्ष राहिलाय म्हणते तू, तो तोंडानं तुला माहिती आहे ना, जगाला काय माहिती?
मलाच आहे ना खूप भीती वाटते पाहिजे का.
जग लांबून पाहत, तुम्ही दोघं जवळ होते ना, हे तुम्हाला एकूणाला विश्वास होता ना.
हम्म. पण मग आता जग थोडी साथ देणार आहे मला प्रत्येक गोष्टीमध्ये. असं थोडी म्हणणार आहे का आम्ही पाहिलं आम्ही पाहिलं, असं थोडी म्हणणार आहे कोणी.
नाही, जग या गोष्टीतून बाजूला होतं, एकदा ठेव.
मग
माणसं कोणी बोलणार नाही, बाई कोणी बोलणार नाही अशा वेळेस.
हा.
ते काय तुमचं तर बरं करताना तुम्ही काय लोकांना विचारून केलं का?
हम्म.
पोलिटिशियन काय विचारणार आहे? जर तुम्ही म्हणले बा यांना माहिती, याचं नाव सांगितलं, तो सांगितलं पोलिटिशियन बाबरावला माहिती, जर पोलिटिशियन मला बोलावलं बरोबर, किंवा बाबा पोलिटिशियन तुम्हाला विचारलं, मग तुम्ही काय बाबरावला विचारून करीत होते का?
नाही तर. हम्म. हम्म. बरोबर आहे तुमचं.
हा, तुम्ही प्रेम बाबरावला विचारून केलं का?
नाही.
मग मी म्हणणार आहे स- साहेबाला सांगेल, साहेब आपल्याला काय माहिती यांचं काय आहे.
पण मी काय म्हणते, मला तिथं पोलिसांना सांगायला ना खरंच खूप भीती वाटते.
नाही नाही काही भीती नाही. ऐक, जे पोलीस अं, याच्यातून म्हणजे हे काढील ना मार्ग, ते दुसरं कोणीच काढीत नाही, एक जण ठेव.
हम्म.
हा, त्याला पोलीस स्टेशनला बोलून घेतील, त्याचा नंबर बिंबर द्यायचा, पोलीस स्टेशनबरोबर त्याला फोन करून बोलून घेतील.
मग पण मग कसं आहे माहिती आहे का, मला खरंच ते एकटी नाही जाऊन सांगू शकत. तुम्ही चला ना जोडी मला प्लीज. तुम्ही ना चला ना पण मला जोडी प्लीज.
बरं हे बघ काजल, मी वाटलं पोलीस स्टेशनपर्यंत येतो बरोबर, मला काय सांगायचं ते सांगाल का, तू महापुरीसारखी आहे म्हणून मी तुला आधार देईल पोलीस स्टेशनपर्यंत.
हम्म. हम्म.
जर पोलीस स्टेशनला त्याला बोलावलं पण तो जर आला तर मी तिथं राहणार नाही, कारण सामने कसं काय मला बोलता येईल त्याच्या.
हम्म.
हां, तो वर म्हणजे बर तो एक कामं केलं का चालू म्हणशील, कारण कसं आहे ऐक, ते पण आता हे मी लपड्याच्या कामात पडत नाही.
आणि त्याने बाई. हम्म.
आता तू महापूर्वानी म्हणून येऊ राहिलोय, नाही तर या पोरास्वराच्या लपड्यात मी कधीच पडत नाही.
पण तिकडे मी गेले आणि ते मला तिथं पोलीस स्टेशन मध्ये मारलं, मग मी काय करू?
काय बोलत ते पोलिटिशियनला कोणी माहीत असतंय का?
मग मला काय माहिती.
पोलिटि पोलिटिशियन का आलाय? हा, तो अंगावर तरी हात तरी उचलेल का तो?
मला भीती मला भीती वाटते हो अण्णा.
नाही नाही, तू काळजी करू नको, चल मी येतो वाटलं पोलीस स्टेशनला येतो मी, मा तोंडाने सांगत वाटलं सर.
चला मग. हो.
हा आणि चल चप्पल घाल.
मग असेच येतात बनेली रस आता.
हा बाय, त्याला काय होते, साधा लोक आहे आपला, त्याला काय कर नाही त्याला डर कशाला, चल.
इकडून इकडून.
ड्युटीवर तर आलोय. चौकीमध्ये एक पण अजून अं, कोण हवालदार वगैरे आला नाही. हम्म, काय आहे आज यांना काय आहे? हा वाजले किती? बारा वाजायला आले
चल
मला भीती
तरी
मी आहे, चल
वाटत.
एक पण हवालदाराचा तपास नाही.
मी आहे, चल. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार.
काय एकट्याच काय ड्युटी?
हा आज एकटाच आहे ड्युटीवरती.
अण्णा ये तेच आहे घालपांडे,
हा हा मग ओळखलं नाही.
गंगाराम घालपांडे.
हा का?
या ना मला रस्त्यावर एकदा भेटले ते, माझी स्कूटी आट आ- आपटली होती तिथं, तर आपली ओळख झाली होती.
हा
तेच आहे ना तुम्ही?
हो तेच आहे मी.
मग येईन उचलून दिली का कुठे?
हा लगेच ओळखलं.
हा कुठे येईन उचलून दिली ती ना?
हा ओढून नेली नव्हती का मी तुम्हाला म्हणलं?
हा मग गाडीचे कागदपत्र नाहीत, काय नाही, लायसन
ते
हा बरोबर नाही पुरी, मग कागदपत्र पूर्ण ठेवायचे ना.
नाही म्हणल्यावर.
हेल्मेट नव्हतं घालेल ना.
आणि मग पुरी होता गाडीवर कुणी होता मागं डबल?
हेल्मेट तर नाहीत. नाही, डबल नव्हता कोण, एकटीच होती.
हा हा हा
नशीब तिच्याकडून धक्का लागला नाही एका बाईला.
लागला.
लागला असता तेव्हा ती गाडी पडली.
हा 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 बरोबर बरोबर.
लागला असता तर किती झालं असतं मग.
काय नवीन पुरी जाते राहते अजून हाकायचं काय जजमेंट राहत नाही.
बरं आज चौकी कसं काय येणं केलं?
चौकी असं आलं काय आहे त्या पुरीचीच कंप्लीट आहे काजलची.
पोरीची काय कंप्लेंट आहे?
आता ते काय पो पो
हा
आहे थोडंसं मॅटर आहे तिचा.
मॅटर काय भांडणं बिंडणं केलीस का काय?
हम्म. दोन दोन तीन वर्षापासून आहे दादा ते.
दोन तीन वर्षापासून
हा हा जांगड झुका तेव्हा जांगड गोत्ता जांगड गोत्ता
छायला म्हणजे जांगड गुत्ता प्रेमाचा लफडा दिसतंय काहीतरी.
<laughs> प्रेमाचं घ्या समजू तुम्ही आता काय.
हा नाही समजलं आम्हाला, पण कसं आहे परिस्थिती पुढची आम्हाला बघणंच गरजेचं आहे ना.
हा हा हो कारण तर कसं आहे बघा, तिला काय कोणी आधार द्याय ना.
हा मग हा
मग ते म्हणा बाबा बाबा काकांनाच घेऊन जाऊ पोलीस स्टेशनला. तिला आई वडील नाही कोण नाही ना.
आई वडील नाहीत का?
नाही नाही गरीब आहे एकटीच.
गरीब आहे एकटी.
तर ती म्हणा मग चला बा पोलीस स्टेशनपर्यंत. ती बेऊ सुटली यायला, कसं सांगू बा मारतील मला. म्हणलं तुला काल मारतील तू फेरायच.
पोलीस कर्मचाऱ्याजवळ यायला कधीच भ्यायचं नाही. एक डॉक्टर आणि पोलीस यांच्यापाशी कधी लपवायचं पण नाही, लक्षात ठेव.
हा म्हणलं तिला जाय दादा असतील कोणते तरी, तिला एफ I R नोंदून दे, आपा ते त्याचा मग छडा काढतील, बरोबर नाही?
हा मग काय.
बरं तिचं म्हणणं काय विचारा.
बर काय कोणाविरुद्ध काय तक्रार आहे सांग बरं.
अं, तो विशाल आहे ना,
विशाल? कोण विशाल?
विठ्ठल कांगण्यांचा पोरगा.
तो इथला कांगणा नाही का काळा, हा तोच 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 त्याच्या आईचा नाराज झाले.
ते दात पडक्या वय त्याचा पोरगा.
त्याने तीन वर्ष झाले, तीन वर्षापासून आमचं रिलेशन चालू आहे.
त्यांनी काय केलं? हा
तीन वर्ष आणि एकवीस दिवस झाले वरती.
हा पा
तीन वर्ष एकवीस दिवस झाले का?
हम्म.
हा हा
अरे वा, म्हणजे दिवस पण बराबर मोजले तिनं.
हा बरोबर आहे ना बाबा आता ते.
हा
मी रोज लिहून ठेवीत राहते आम्ही कधी भेटलो काय भेटलो.
बर,
आणि आता आमच्यात थोडं ना म्हणजे भांडण झालं तर मग ते तो लगेच म्हणतो मला लग्न नाही करायचं तुझ्यासोबत.
लग्न करायचं नाही?
हम्म.
हा सांग आता
तीन वर्ष प्रेम करायला गोड वाटलं का त्याला?
साहेब.
हा
मी या पोरीला लय का सांगत होतो, ते पोरी ना इतकं शेंबडं होतं, ही स्वतः तिच्या ओढणी नाही ना शंभर पुसायच्या पोराचं.
हा ही हे.
हा इतक्या गच्चाळ पोरे ती.
मग मी तो पुसू पुसू कमी करून टाकला होता शंभूड.
वा वा वा, एवढं प्रेम केलं हायला, त्याच्या नाकाचं शिंबूड तू पुसत होती.
अहो नाकाचा शेंबूड सोडा साहेब, जर कधी बाय चान्स मी जर कधी त्याच्या इथे गेले नाही एखाद वेळेस, त्याला आगायला सुद्धा पाणी देत होते हो साहेब.
हा. हा.
अजून काय सांगू मी.
सांगा, फक्त धुवायची राहिली होती.
पण हिला आवडला कसा काय मग त्यो?
आता काय, आता आपल्याला काय माहिती आता.
हा,
प्रेम आंधळ असतं ना,
हम्म.
प्रेम आंधळ असत.
मी डोळे लावून पाणी द्यायचे.
हायला हा, हीच प्रेम आता किती नडल्या तुला?
नडलं म्हणजे साहेब आता तोंड जोडायला माणूस नाही. मी अख्खा गावात सांगितलं का विशाल माझा होणार नवरा आहे म्हणून, आणि तो आता लग्न करायला नाही म्हणतोय.
तिथं साऱ्या गावात पाहून रावळे सगळं माहिती केलं तिनं.
म्हणजे आकीकडे बॉम्बा बॉम्बच झाली म्हणायचं तर.
हा, आणि ऐन वेळी त्या पोरानं काय केलं, अंग काढून घेतलं,
हा हा,
अंग काढून घेतलं म्हणजे ना साहेब, मला तर असं वाटू राहिलं का त्याला दुसरीकडे जिंगट चालू झालं काय म्हणून त्याने मला सोडलं का काय.
धोका दिला धोका. काय सांगा तुम्हाला, विचार करा, तीन वर्ष म्हणलं पडे यांचं, आणि या पोरानं साधं काम केलं असेल का
तीन वर्ष म्हणल्यावर किती वापरले असेल तिला.
सांगा? काय लोकांचं लेकरू अहो. हा करायला पाहिजे ना लग्न का नाही?
मग लग्न केलंच पाहिजे त्याने.
हा गुन्हा त्याचा आहे का नाही
अहो वापरणं म्हणजे तुम्हाला सांगते मी त्याच्यासाठी कुठं कुठं नसून गेले, कुठं कुठं अर्ध्या अर्ध्या रात्री बिलायतच सुद्धा गेले त्याच्यासाठी
आहेच ना.
सांगा?
मी.
बिलायचात अंगाला टोचायची बिलायची पाहती पोर
वा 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 वा,
अहो
म्हणजे
चांगले.
म्हणजे त्याला बाथरूमला जर लागली ना, आमचं घर असं थोडं जवळ जवळच आहे, ते मग त्यांच्या इथं संडास नाही होत तवा
हा,
तो वावरात जायचा ना, म्हणजे पाणी घेऊन जायची.
तो वावरत जायचा, मग मी बिलाईतच जायचे त्याला जोडी.
वा वा, चांगलंय.
दादा एक करा, काय करा माहिती का दादा, आता ना त्याला फोन करून बोलून घ्या आणि तुमच्या ह्याच्यात घाला ना असा ठेसा ना तुम्हाला सांगतो,
काय करू? हा, नाही ठेचतो मी.
तुमच्या ह्याच्यात घेऊ ठेसा
नाही, आमच्यात घालतो आणि ठेचतो आम्ही आता.
असं म्हणतो मी दादा तुम्हाला.
टायरात घालून ठेचतो हरामखोराला.
ते हा तेच मध्ये आला कुठेतरी असा ठेसा असा
त्याचा फोटो बिटो आहे का?
मग आहे ना साहेब, डायरेक्ट पप्प्या घेता नाही अजून काय तर-
असा दादा
पप्पे घ्यायचा नाही का?
दादा असा बारीक करा,
काय
नाही, त्याचा बराबर त्याला मी बारीक करतो आता.
असा बारीक करा ठेसू. तीन वर्ष सहा वर्ष दाखवा त्याला.
नाही नाही, ते मी एकदा कसं आहे गंगारामच्या हातात येऊ द्या, मग त्याला बराबर बघतो मी.
हो हो मग
हा बघू फोटो बिटो.
हे बघा साहेब कशा पप्पे घेतो आता.
अरे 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 पा हो पा तेव्हा पा तेव्हा तो खाली पडेल आणि वरून पप्पी चालू आहे.
वा वा वा, बघा आहे का, चांगलं आहे.
पाहिलं ना हा, काल ठेवले
असले फोटो ठेवतात का मोबाईलला?
हे बघ, हे बघ, हे बघ.
काही? अरे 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 अरे
बघा फोटो कसे आहेत. हा बाबूराव, हा हिला तर लाज वाटायला पाहिजे ना.
डायरेक्ट पप्पे घेतो आता.
ही देतच राहिली ना.
आता विश्वास ठेवला ना त्यांनी, विश्वासघात केला ना, मी थोडी केला.
अरे पण मुलीने पण कसं वागायला पाहिजे माहितीये का?
कसं
जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत कधीच कुठल्या पुरुषाच्या स्वाधीन व्हायचं नसतं, समजलं का?
वा आणि बोकडी घ्यायच्या ना हो.
हायला तुम्ही करायचं ना आम्ही निस्तारायचं.
हा?
हा,
आता मला थोडी माहित होतं तो असं अर्ध्यात सोडून जाईन म्हणून.
असं कधी वागायचं नाही. नंबर दे बरं त्याचा, काय कोणता आहे तो नंबर?
दे नंबर दे, नंबर दे.
सांग नंबर.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याण्णव बहात्तर.
हा कोराला चौकीलाच बोलून घेतो.
दादा तुमचे बोट तुमचे बोट लांबले नाही हो.
ते काय झालंय माहितीये का,
हा
थंडीने आकडले असं.
हे जेलमध्ये असे कैदी येतात ना, कैद्यांना मा हाणून हाणून असं झाले परिस्थिती.
हा, आणून आणून बारीक झाले हा बरोबर.
हा
मला वाटलं थंडीत वाताडले काय.
एक मिनिट, फोन लागला.
हा, एक
हॅलो, कोण बोलतोय?
हॅलो, विशाल बोलतोय.
मी पोलीस चौकीतनं गंगाराम बोलतोय.
हा
गंगाराम साहेब बोलतोय.
बोला बोला ना साहेब.
बोबडी कशाने वळायला लागले तुझे?
साहेब अहो काही नाही काही नाही, बोला ना.
साहेब त्याला काय माहिती कोणची पोलीस चौकी आहे.
त्याची फाटली वाटतं, फाटली.
पेरूच्या वाडीचे सांगा ना.
हा सांगतो मी, थांब. पेरूच्या वाडीची चौकी माहिती आहे ना?
हो हो साहेब, माहिती आहे ना.
एक काम कर, ताबडतोब चौकीला निघून ये.
काय झालं पण साहेब? काय काय
काय झालं इथं आल्यावर कळेल तुला, का मी येऊ तिथं?
साहेब काय झालं? मी घरीच आहे, सकाळचा घरी आहे साहेब, मी काहीच नाही केलं कुठंच काही नाही.
तू काय केलं नाही ना, मग लवकर ये चौकीमध्ये.
साहेब काय केलं मला थोडंसं सांगा ना काहीतरी साहेब, माझं लय धडधड होऊ राहिली साहेब.
धडधड होते काय? जेवायला बोलवतोय तुला, मटणाची पार्टी, येतो का?
नका साहेब, मी नॉनव्हेज नाही खात.
होय, मग काय खातो? शाकाहारी श्रीखंड खातो का?
श्रीखंड खातो पण मला नाही इच्छा साहेब आज.
त्या बापाचा सत्कार आहे म्हणा, ये म्हणा त्याला, त्याच्या बापले आवडतो.
तू थांब, मी बोलतोय ना.
ए प्रिगा
हे बघ, तुझ्या विरुद्ध कंप्लेंट आहे.
कंप्लेंट
हा,
कशाची?
कशाची म्हणजे? तू एका मुलीबरोबर लपडं केलंस तीन वर्ष आणि आता तिला नाही म्हणतोस काय?
साहेब अहो तिनेच माझा ब्रेकअप केला.
तू मला काय सांगू नको, चौकीला ताबडतोब ये, का मला यावं लागेल तिथं?
नाही ना साहेब, घरी आले ना लई इज्जत जाईन मावली, घरी नका येऊ साहेब. साहेब मीच येतो, मीच येतो साहेब.
हा मग ये लवकर. हा ये लवकर.
हो साहेब.
येतोय तो, बोलावलाय त्याला.
येत आहे ना, येईल त्याला माहिती आता त्याची लेंडीच पातळ होईल आता.
हा त्याला चांगला आहे ना, या बांबूनच फोडतो आता.
तो आ- अण्णा तो असं मी पातळ जागवतो.
मी नाही पाहिला, तो पाहिला सर. मी काय तिकडच पाहिजे तू आता.
नाही त्या दिवशी त्या चड्डी भरली होती.
हायला बघा तोंडाने सांगते चड्डी भरली.
तुला दिला बाय येडपे झाडे येव पण ना.
ना असल्याबरोबर प्रेम करायचं असतं का मग?
हा.
ते काय झालं?
ह्याला मुलींनाच अक्कल नावाची चीज नाही हो.
अहो जाऊ दे ना साहेब,
आई बापाच्या नावाला कलंक लावून बसताय.
बस बस.
असं नका बोलू, माझं प्रेम आहे हो त्याच्यावर.
हा प्रेम आहे,
हम्म, हम्म.
तुम्ही असं का बोलताय?
हे आंधळ प्रेम आहे.
ये दादा का बरं कोणी करीना? हा दादा अजून लग्न होईल नाही का हो दादा?
काय?
हा लग्न माझं नाही झालं अजून.
हा का बरं त्याला कळत नाही का प्रेम करायचं? हा दादा बरं येऊ का मी?
हा या या.
मा काम होतं बा, तिला आणून घातलं पोलीस स्टेशनला, ती घाबरत होती. घ्या व्यवस्थित करू तुम्ही आणि त्याच्या असे बारीक ठेसा. हा?
पण मग अण्णा मला इकडं आणलं, मग मी काय करू त्याला?
कोण आहे? ओ तुम्ही आणणार गेला नाही हो.
नाही नाही तिला नाही हाण, तिला कशाला हाणू?
कोण आले? कोण आले?
तो विशाल आलं.
ये का ये काल बच्चे ये काल दादा.
हा तो माझ्यासमोर हात लावल का?
हा?
हरामखोराच्या तांगड्याना तांगड्या सो- सोलून काढीन मी.
काय?
दादा तोंडात दिलं त्याच्या का हो?
हा मग टपाटपा फटके देईन लावून त्याला.
टपा टपा. हा येऊ का दादा, घ्या व्यवस्थित करू हा.
हा या. हा घेतो, काय काळजी करू नका.
हो.
आता कवर थांबा साहेब मी.
तो आता येत नाही तोपर्यंत थांबावं लागेल तुला.
तुम्ही तुमच्या इकडे ते रजिस्टर असून लिहून घ्या ना मग.
आता रजिस्टरची गरज नाही मला, समजलं का?
नाही
त्याला डायरेक्ट आहे ना,
मग ऑनलाईन कंप्लेंट घ्या.
हा ऑनलाईन तर घेतोच मी. बरं देतोच कंप्लीट. चल, त्याचं नाव, गाव, त्याच्या बापाचा सगळा पत्ता बित्ता सगळं सांग.
हम्म. हा घ्या ना.
हां सांग.
विशाल विठ्ठल गांगणे.
विशाल विठ्ठल कांगणे.
हम्म.
हम्म. कुठल्या मळ्यात राहतो तो? गावात कोणत्या राहतो?
खैसाच्या मळ्यात.
खैसाच्या मळ्यात राहणार, खैसाच्या मळ्यात.
हम्म.
<clears throat> शेती बिती आहे का त्याला काय?
आंबेवाडी गाव.
गाव आंबेवाडी का?
हा
गाव आंबेवाडी. हां,
तीन बिघे पाच फूट जागा आहे त्यांची.
तीन बिघा पाच फूट आहे का?
हा
वा वा वा, चांगलं आहे. घरची परिस्थिती पण चांगली आहे म्हणायची मग. हां, <clears throat> तर फोन नंबर तर आहे आपल्याकडे.
त्याची परिस्थिती चांगली नाही ना साहेब, त्याची निष्ठा चांगली नाही ना पोरींबद्दल.
त्याची नीती चांगली नाही.
हा तेच ते.
हा
न- नमस्कार साहेब.
आला पा साहेब.
अरे एवढा वेळ लागतो का यायला?
टॉयलेटला जायला होतं साहेब.
होय, टॉयलेट आले होते काय तुला? वा रे वा. आता मला एक सांग. हा हा आईला तू काय म्हणून याच्या बरोबर लपड केलं मला सांग बरं तू.
का बरं साहेब चांगले नाही दिसत का?
हा हा आईला हे बघ सायला तोंड कसं आहे त्याचं ना, दाढी करायला पैसा आहे ना काय, दळिंद्र आहे सगळा.
ते मला दाढीवाले पोर आवडत आहे ना म्हणून त्याला वाढवायला लावेली मी.
होय,
हम्म.
तिनं सांगितलं साहेब मला.
दाढी वाढवायला.
हा.
नाही तर तो आखी भादरीत होता, अशी सरळ चिकणी करीत होता.
वा, हे जण तुझं लपड आहे का?
लपडं नाही साहेब, प्रेम आहे.
मग प्रेम आहे. अरे तोंडानं म्हणतो अजून प्रेम आहे आणि अजून तिला फसवतोस होय.
साहेब. ते लपडं लपडं कसं वाटतं, प्रेम जरा.
चांगलं वाटतं है ना?
हा लव आहे आमचं, लव.
लव तू इकडे उभा राहायचं, इथं उभा राहा.
साहेब साहेब तुम्ही हाणू नका ना.
मग नीट बोल, तू तिला का धोका दिलास?
धोका नाही दिला साहेब तिला.
मग
धोका नाही दिला साहेब तिला मी.
तीन वर्ष तिच्या बरोबर प्रेम केलंस.
केलं साहेब, आज आजही प्रेम आहे साहेब माझं.
हा मग काय झालं? मग तिच्याबरोबर लग्न का करत नाही?
तो साहेब तो काय म्हणला माहितीये का, म्हणे इथून माग होतं म्हणे प्रेम प्रेम गेली म्हणे उडत म्हणे तू, मला काय घेणं नाही म्हणे.
हं. अरे
साहेब असं नाही बोललो साहेब मी.
बोलला ना
खरं बोल.
नाही हो शपथ साहेब, नाही हो नाही असं तेव्हा
साहेब, खरंच मी खोटं नाही बोलणार. ह्या बा तुमच्या दांड्याची शपथ, तुमच्या टोपीची शपथ, तुमच्या मोबाईलची शपथ, तुमच्या टॅबलेटची शपथ, मी असं काही म्हणजे तो बोललेला आहे मला.
कधीच नाही साहेब, कधीच नाही साहेब. साहेब तुमच्या याची शपथ,
ह्याची शपथ?
तुमच्या तुमच्या जीवाची शपथ,
होय, माझ्या जीवाची शपथ घेतो.
खरंच नाही.
आयला मी मेलो तरी चालेल आहे ना?
मग साहेब तुमच्या बायकोला पेन्शन भेटेल ना साहेब?
आयला हा आयला माझ्या मरणावर टपलायस म्हणजे तू.
साहेबांचं अजून लग्नच नाही होईल, असं काही बी नको बोलू.
लग्न नाही होईल साहेब तुमचं?
लग्न नाही झालं माझं, करायचंय अजून लग्न.
नाही नाही बरं झाले तुम्ही चाळीस बेचाळीसच्या असाल तुम्ही.
हा होऊ दे ना मग.
का साहेब?
हा मी चाळीस वर्षाचा आहे, तुला काय घेणं देणं आहे त्याचं? आहे का काय घेणं देणं? तुमच्या दोघात कोण खरं बोलतंय मला नीट सांगा बरं का.
साहेब मी तुमच्या मिशाची शपथ घेऊन सांगते पण खरं आहे.
हे बघ, तुझी तक्रार घेतली मी म्हणून खोटं जर बोललीस तर लक्षात ठेव बरं का, हा दांडा आहे, मग ह्या दांड्याने मला सरळ करता येतात, लक्षात ठेव.
साहेब अहो तुम्हाला तुम्हाला काय सांगावं साहेब,
तुला पण बोलतोय मी ते. काय झालं?
एकाची चूक कधीच राहत नाही.
मला माहितीये एका हाताने टाळी वाजत नाही.
तुम्ही माझीच ठेशी त्या.
तुझी काय ठेचतोय?
मग
हा
बरोबर आहे ना मग?
काय बरोबर आहे?
तुम्ही माझ्यावर
हरामखोरा, तुला लाज वाटायला पाहिजे होती. तिच्याबरोबर तीन वर्ष प्रेम केलंस आणि आता तिच्याबरोबर लग्न करायला तयार नाहीस ना?
बळजबरी केलं का? तिला विचार, बळजबरी केलं का मी?
काय
तुझ्या तुझ्या मनाविरुद्ध केलं का?
काय तो बोलतोय ते खरं आहे का सांग?
काय तू लग्नाची आमिष दाखवली नाही का मला?
तुला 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 जर असं असं साहेब, आता साहेबाला मी असं शिवलंय, हा साहेबाच्या परवानगीशिवाय थोडी शिवलंय
कधी विचारलं तू साहेबांना? साहेब तुम्हाला आता विचारलं की यांनी का मी हात लावू का म्हणून
साहेब.
त्याचा बोलण्याचं कर्तव्य आहे, तो बोलतोय, तू खरं
तुम्हाला?
हा मग
आहे ते बोल पटदेशन.
साहेब हा बा यो काय म्हणे माहितीये का, ह्या बघ म्हणे काजल मी तुला कधीच सोडणार नाही म्हणे, मी ना तुझे जितकी लागेल तितकी अशी केअर करेन म्हणे.
हा.
मला धर, साहेबाला नको धरू.
नाही मला धरूच नका, दोघांनी पण धरू नका.
साहेब मला एक सांगा, माझी चुकी आहे ना?
हा
हा सम आम्ही लय वेळा रूमवर गेलो, बरोबर आहे की नाही?
तुझी चुकीच आहे, बोल तू. हा
तिथं आम्ही दोघांनी आधार कार्ड दिले, तिथं C C C T V कॅमेरे बी आहे.
रूमला कोणत्या रूमला गेला होता, कोणत्या लॉजला गेला होता?
ही हसत ही हसत हसत ही हसत हसत यायची.
हा
साहेब पण मग यो मला म्हणलं होतं लग्न करेन तेव्हा सांगन माझं प्रेम आहे म्हणूनच मी गेले ना, याच्यावर विश्वास ठेवून गेले ना.
आधार कार्ड आधार कार्ड पुरावा आहे ना, ते सीसीटीव्ही कॅमेरा पुरावा आहे ना, काही हिच्याच मर्जीने झालंय म्हणून.
मर्जीने झालं पण तू माझं म्हणजे हे केलं बळजबरी म्हणजे काय, तू मला घेऊन तर गेला होता ना, तू वापर तर केला ना माझा,
हा मी बळजबरी केलं का? आणि साहेब बाबा ही झाली वापर वापर नाही केला, तुझ्या मर्जीने झालं सगळं.
मग काय केलं आता, मग काय सोडतोय तू?
त्याचे साहेब जेव्हा हिच्या मर्जीने झालं सगळं, कारण हे बघा, त्याचे पुरावे आधार कार्ड आहे.
हा हाय, आधार कार्ड पुरावाच राहतो.
आलं का लक्षात? ही का ही काही लहान नाही, ही पोरगी लहान नाही. सीसीटीव्ही कॅमेरे तिथले ते पुरावे.
साहेब
मी हिच्या मर्जीशिवाय मी हिला असं ओढीत नेलं नाही साहेब,
ती स्वतःहून आली.
साहेब इकडे आहे का?
ती स्वतःहून आली आहे.
मी स्वतः नव्हते म्हणले याला का चल मला भेटायला जायचंय म्हणून.
हे बा साहेब, साहेब बाबा अशी चालायची, तेव्हा अशी चालायची, रूम जर आली ना तर अशी अशी चालायची,
हा हा
वय तिकडे सोड तू मला.
अशी
चालायची का तशी?
मी नव्हतं चालत साहेब तसे, तोच घ्यायचा हातात हात माझा.
सोडित नव्हती साहेब. साहेब तुम्हाला तुम्हाला आतली गोष्ट सांगतो साहेब.
हा
हो पाच राऊंड झाले सोडित नव्हती मला ही.
काय म्हणतो?
हा माझी इच्छा नसताना तिच्यावरची एखादी केस तुम्ही नोंदवा.
हाय
साहेब मी काही नाही केलं, तोच करत होता जे करायचं ते.
खरं बोला बरं का दोघांनी. आता माझं डोकं फिरलं तर मी दोघांना इथं फोडून काढीन आता.
मी करा साहेब तुम्ही मला दांडा का दाखविता तुमचा, तुम्ही त्याला दाखवा ना.
नाही त्याला पण सांगतोय मी, दोघांनी खरं सांगायचं.
आणि आणि साहेब तिला तिला मी ती म्हणे मला लग्न करायचं दुसरीकडं, मग आमचं झालं ब्रेकअप. तिला म्हटलं घे करून.
नाही साहेब तो काय म्हणे, मी म्हणलं लग्न करत असेल तर लवकर कर म्हटलं.
तू म्हणलीस का लग्न करायचंय?
हा कधी करतो म्हटलं तू, आज आज उद्या उद्या करतो म्हटलं, दोन महिने चार महिने करतो, याची तेरा तारीख अजून येते का नाही मग? हा आणि आता हे बघा
साहेब साहेब मला मला आहे ना बारावा गुरु लागला साहेब, तो संपणार आहे दोन चार महिन्यात.
याला ना कोणी काने भरले का साहेब, याला लगेच माझ्यावर संशय घेतो.
घेतो का रे संशय?
साहेब कधीच नाही, लक्ष्मी होती तिच्यावर काय संशय घेऊ?
किती खोटं बोलतो
मला सांग, बारावा गुरु म्हणजे काय रे?
नाही हो साहेब,
तुम्ही अजून अंधश्रद्धेवर राहता का?
ते तसं नाही साहेब, बारा गुरु म्हणून दोन चार महिने थांबून घेऊ, दोन चार महिने काय फरक पडायचा आहे
म्हणला ना तो तुला दोन चार महिने थांबू,
साहेब. तो ना काय करतो, भांडणं करतो, डायरेक्ट मोबाईल नंबर ब्लॅकलिस्ट मध्ये सगळं, आणि तुझा माझा काही संबंध नाही. मला असंच उडत लावितो. म्हणजे काय इतक्या दिवसांनी फुकट वापर केला काय मग माझा?
साहेब. अहो हिनं मा मोबाईल इरीत फेकून दिला, इरीत.
म्हणजे आता तुझ्या पैसे मोबाईल नाही.
माझ्याकडे मोबाईल सुद्धा नाही, फक्त फक्त
मग साहेब ह्यो खोटा बोल राहिला, याच्याकडे मोबाईल नाही, मग ह्यो बोलला कस काय तुमच्या संग फोनवर?
तो घरचा फोन आहे,
किती खोटा आहे रे.
तू
तो घरचा फोन आहे.
पाच
कोणता नंबर दिला होता मला?
अगं मम्मी त्याचे सिम टाकेले साहेब,
त्याचाच नंबर देईल मी तुम्हाला.
हा
मम्मी त्याचे सिम कार्ड टाकेले.
पाच पाच मोबाईल वापरतो, काय वापरतो त्याला विचार.
हा का, पाच पाच मोबाईल वापरतो का?
इडा मा एक फुटला, यो फोडला साहेब त्यांनी.
नाही साहेब, नाही साहेब.
या बा, तुम्हाला खोटं वाटत असेल, ह्या बा केवढा फोडला पा माझा फोन.
आणि साहेब साहेब मला ही ना ही ब्लॅकमेल करू राहिली. हिच्या फोनमध्ये ना, हिच्या फोनमध्ये मावाले भोंगळे बांगळे फोटो आहे.
हा होय, बघू मग फोन
मला फोटो फोटो दाखवून मला हे करायचं साहेब, ब्लॅकमेल करते
म्हणजे साहेब माई माई बी इज्जत आहे त्याच्यामध्ये, माय बी फोटो काढेल त्यांनी.
साहेब. मी माझ्याकडे मा मा मोबाईलच येईल ते.
काढले का तू पण फोटो?
हा लपून ठेवला मोबाईल, ते सांग ना खरं.
नाही साहेब,
अरे तू किती खोटा आहे ते मला चांगलं माहिती आहे.
साहेब
पण तू कशाला फोटो काढले तसे?
साहेब मला एकच विचारायचं, याला माझ्यासोबत लग्न करायचंय का नाही करायचंय?
नाही तो मी
नसन करायचं तर मी आत्महत्या करून घेईन एकटं. मी तर इज्जतीत म्हणजे केस नोंदवायला आली आहे.
साहेब
तुम्हाला केस घ्यायची का नाही घ्यायची माझी?
मला केस घ्यायचीच आहे.
मग पोरींवर असे अत्याचार होतात, मग क- कळत नाही का यांना?
साहेब बाबा,
हे का करते यांच्या आया बहिणीसोबत जर असं झालं यांना चालन का?
साहेब बाबा, मी मी दोन चार महिने काही लग्न हिच्याशी करू शकत नाही.
आम्ही काय रस्त्यावर पडलेलो आहे का?
बाकीचे तोपर्यंत तुम्ही लागलं तर माझ्याकडून लिहून घ्या.
अरे दोन चार महिने दोन चार महिने असं करता करता वर्ष झालं ना, कधी करतो तू?
बर तू तू थांबता रे. हा बोलतो आता.
दोन चार महिने मला वेळ पाहिजे, तेव्हा मी लग्न करीन.
<clears throat> बर हा, पण लग्न करणार का?
नाही साहेब नाही करणार.
हा मग करणार करणार.
या याच्यावर मला बिलकुल विश्वास नाही. याचे ज्यांनी कान भरले का ह्यो डायरेक्ट माघार घेऊन टाकतो.
आणि हे बा हे बा हिला जर हिला जर माझा विश्वास नाही ना तर ही कुठं बी लग्न करू शकते, माझी काहीच प्रॉब्लेम नाही
बघितलं ना साहेब, याला काही घेणं नाही माझ्याशी. मग कशाला झक
हे बा
अरे पण तू तक्रार द्यायला पोलीस चौकीला आलीस ना, मग पोलिसांना तरी बोलून देते का?
मारायला तू राहिला का माझ्यासोबत? अहो साहेब पण मग त्याला सांगा ना तुम्ही.
मग बोलतोय ना त्याच्याबरोबर मी, तोंड बंद ठेव. हा बोल रे.
साहेब, चार महिने वेळ द्या, मी लग्न करायला तयार आहे.
मला एक सांग, चार महिने वेळ तुला दिला, चार महिने नाही सहा महिने वेळ देतो. घरी कोण कोण आहे?
चालेल साहेब. आई पप्पा आणि मीच आहे, ठीक आहे.
तिघच आहे का तुम्ही?
आम्ही
बर, तुझ्या पप्पाला मम्मीला पोलीस चौकीत घेऊन यायचं आणि मला तुम्ही तिघांनी लिहून द्यायचं इथं, मी सहा महिन्यानंतर या मुलीबरोबर लग्न करतो म्हणून.
त्यांचा काय संबंध आहे?
काय संबंध म्हणजे? प्रेम करताना तुला लाज वाटली का हरामखोरा? तीन वर्ष वापरायला काय वाटलं तुला? मजा वाटली का?
हो साहेब, वापरायला म्हणजे काय
हा जास्त उलटा बोल नको नाही त्या बाग सरळ करेन. हरामखोरा मुली म्हणजे काय तुम्हाला का भाजीपाला वाटलं का रे?
साहेब? दोन्ही हाताने टाळी वाजेले, एका हाताने नाही वाजेले.
हा मग तुला त्या मुलीबरोबर लग्न करावं लागल.
साहेब
मग तयार आहे ना मी.
तयार आहे पण मला तुझ्या
तयार आहे, फक्त फक्त मी इथं बाशिंग बांधले, गुडघ्याला नाही बांधलं अजून, एवढाच फरक आहे.
होय, तुझा गुडघ्याला पण बाशिंग बांधीन मग मी.
हा. बांधा ना मग.
बांधू का?
कमरेला बांधा, मी कुठं नाही म्हणतो.
तयारी आहे का तुझी?
मग मग
हा, मग पोलिसांचं बाशिंग कसं असतं बघायचं आहे का तुला?
वा साहेब, मी काय म्हणतो, तुम्हाला जे कायद्याने करायचं ना ते तुम्ही करा, माझं काहीच म्हणणं नाही. पण आहे ना, मी एकटा चुकलेलो नाही.
आणि त्याच्यात पण साहेब मी म्हणते कोर्ट मॅरेज करायचं, ह्यो म्हणतो कोर्ट मॅरेज नाही करायचं. उद्याच्याला याने जर असं लग्न केलं आणि मला सोडून दिलं रस्त्यावर तर मग मी काय करू?
नाही, कोर्ट मॅरेज करायचं आता पोलीस चौकीपर्यंत जर कंप्लेंट आली
मला पूर्ण स्टॅम्प सहित सगळं लिहून पुसून पाहिजे. मी असं नाही करणार यासोबत लग्न.
बरं का, पोलीस चौकीत कंप्लेंट आली ना तुला कोर्ट मॅरेजच करावं लागेल.
चालेल साहेब, करतो मी, काय अडचण नाही.
तुझ्या आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो तुझ्या सुद्धा
घेऊन येतो साहेब, घेऊन येतो, घेऊन येतो साहेब.
हा चालेल साहेब, मला काय अडचण.
घेऊन यायचं आणि तुझ्या मम्मी पप्पाला इथं चौकीला घेऊन यायचं.
हो साहेब. हो साहेब, तुम्ही तुम्ही कन्यादान करा साहेब.
हा हा, मी तयार आहे कन्यादान करायला, पण लक्षात ठेव, जर आला नाहीस चार वाजता इथं पोलीस चौकीत रिटर्न यायचं.
चालेल साहेब.
मम्मी पप्पाला घेऊन आला नाही ना तर तुला जेल भोगायला लावीन बरं का मी.
यांना आहे ना साहेब, यांना असं वाटतं पोरी म्हणजे एक खेळच आहे. यांच्या जर स्वतःच्या बहिणीसोबत जर असा कार्यक्रम झाला ना मग हे ध्यानावर येतील.
साहेब, हो साहेब, मी आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन येतो, मला फक्त सहा महिन्याची मुदत द्या.
हा हा ठीक आहे, तुमच्या आहे ना सहा महिन्यानंतरचं मी कोर्टात रजिस्टरला तारीख देतो बस.
मी चालेल चालेल. आणि मी ना मी बाय सायबर कॅफेत जाऊन टाईप करून घेतो सगळं अर्ज, आणि ते लिहून तुम्हाला मी आणून देतो इथं.
हा ठीक आहे,
मी पण एक अर्ज आणते साहेब, मी त्या स्टॅम्प
दोघांनाही अर्ज आणून द्या, दोघांनी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो घेऊन या तुमचे.
सह्या करून घेतो. चालेल साहेब.
आणि मला आहे ना जे स्टॅम्पावर मला जे जे पाहिजे याच्याकडून ते मी तुम्हाला अं, त्याला सही द्यायला लावा.
मी सर्व व्यवस्थित लिहून घेतो मी,
हा
चालेल साहेब, येऊ का?
बरं का? जा आता घरी.
चालेल साहेब.
चालेल. मला ते बाबूराव अण्णाचा फोन येऊ राहिला आता, ते तुम्ही केस घेतली का नाही? मी जाते मग. हा धन्यवाद साहेब, येऊ का मग?
हा जा. हा, आणि लवकर या चार वाजेपर्यंत इथं.
हा हा साहेब.
चार वाजता नाही आला ना तर मला तुमच्या घरी यावं लागेल.
नाही आता मी कंप्लेंट द्यायला आले म्हणल्यावर मग मला यावंच लागेल ना साहेब तिथं.
हा या.
हा येऊ का?
हा या. हायला काही जमाना आलाय, प्रेम करत्यात, पण प्रेम केलं तर पूर्ण प्रेम करावं, आयुष्यभर तिच्यावर राहावं, हे कळत नाही का हरामखोरांना? या जगामध्ये आहे ना हा नियम लावलाच पाहिजे. एक तर प्रेम करा, त्या प्रेमाचा शेवट करा, नाही तर आहे ना मग तुमचा शेवट करायला मला टाइम लागायचा नाही. चला, मला पण आहे ना, किती वाजले आत्ता? बापरे, दोन वाजल्या. मला सरांकडे जाऊन यायला पाहिजे, एस पी साहेबांकडे. मी एस पी साहेबांकडे जाऊन येतो. हे हरामखोर पण हवालदार अजून आले नाहीत. एक तर चौकी आता उघडी ठेवून जायला लागेल मला. काय नाही, पण मला तर एस पी साहेबाकडे जाणंच गरजेचं आहे.